आम्ही आलो सोनाराच्या दुकानात. आम्ही काय घ्यायचं तुला? सोन्याचे ना? अय्यो, सोन्याचे कानातले घ्यायचे. असे ना, असे ना. बघा, छान आहेत ना? छान आहेत ना? स्माईल. छान आहेत हं? तुला घालायचे? आणि तुझ्या कानात आहेत ना ग हे? आहेत ना? काढायचे? हा का? काढायचे का? हा? काय ते का? ते पट्टे आहेत, पट्ट्या पट्ट्या.
74,000 भाव चालू आहे, तुम्हाला मजुरी फक्त 100-200 रुपये घ्या. असे गावाकडे भाव जास्त आहे.
अगं तू शांत बैस. अय अनुडे, इकडे बघ. हाय हाय कर, हाय अनु, हाय. आम्ही आलो.
मी मेहंदी लावली.
अयो, मेहंदी पण लावली आमच्या अनुनी.
किती छान आहे.
छान आहे ना?
घट नाही ना जरा.
का कानातले करायचे आमच्या अनुला. एवढे काढून देऊ. ते काढायचं वजन करा, किती होतात ते बघा. मग नंतर मग हे बघते मग याची.
हे मोडायचंच आहे ना?
हो, मोडायचीच आहे, मोडायचीच. हा, कट करा.
त्या समोर विचारतो मी त्यांना. जोडीदार आहे ते दुकानदार, जवळच आहे त्यांच्या.
तिला चिकटले कानाला. हा, लईच बारीक झाले. हा, तिकडचं तिकडचं.
हा बाबा
हो, नवीन नवीन कानातले बाबा आमच्या अनुला. थांब थांब, ते काढते, थांब.
थांब, तुटला तुझा.
हो, कापून घेतला. हो, अनुचा कान कापला. बघा याचं काय होतं होईल ते.
द्या.
काढले कानातले आहे ना? ते पण काढले. आता नवीन घालायचे ना? पट्टी करायची. बरं बरं, पट्ट्या बी करू आपण. हा, घुंगराच्या करायच्या ना?
हो, आणि पट्टे किती?
किती आहे हो? बरोबर आहे ना? किती होतील त्याचे? हा, ते गावाकड. हा, किती होतील त्याचे?
3090, 3100 द्यायचे.
आणि याची किती होतील म्हणले आपलं ते? नाही तर हे बघा, हे हे किंवा हे बघा, हे बघा. या एक मिनिट ऐका ना, हे वाले बघा हे.
हे घ्या, हे साईज.
हा, तेच म्हणून म्हणायले. अगं शांत बैस, ते मारतील. नाही तर तुला कानातले करायचे ना तुला कानातले?
मग मला पट्टे घ्यायचे.
पट्टे पण घेऊ आपण, पट्टे पण घेऊ तुला. किती येते?
1 ग्रामला थोडे कमी आहेत.
तरी पण?
920 मिली ते बसतात तुम्हाला काय. ए, थांब की.
एवढ्यासारखं नाही करा. तुला कानातले घ्यायचे ना?
ते 7800 बसतात. 4700 द्यायला लागतात.
का?
मामा, यांच्या एवढं बसून द्या.